जर तुम्ही हा लाडवाचा व्हिडिओ बघितलात ना तर तुम्ही कधीच बाहेरून लाडू विकत आणणार नाहीत. तर गुळाचा पाक न बनवता आणि पंधरा मिनिटात होणारे हे तिळगुळाचे मऊसूत असे लाडू मी बनवले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे मी दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत, ते बिना पॉलिशचे तीळ मी घेतलेले आहेत. दोन वाट्या म्हणजे बरोबर पाव किलो तीळ घेतलेले आहेत. तर पाव किलो तिळासोबत पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे गावचे असल्यामुळे असा याचा कलर दिसतो. तुम्ही मार्केटमधील जे मिळणारे पांढरे शेंगदाणे असतात ते घेतले तरी चालेल. तर सर्वात महत्त्वाचे इथे आपल्याला तीळ भाजायचे आहेत. तर दोन वाट्या तीळ मी घेतलेले आहेत आणि चांगले चटचट उडेपर्यंत आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामुळे काय होतं, लाडू व्यवस्थित जास्त दिवस टिकतो. आपल्याला जे शेंगदाणे आणि तीळ घ्यायचे ते व्यवस्थित असे चांगले तटतट होईपर्यंत भाजले गेले पाहिजेत, नाहीतर लाडू आहे तो जास्त दिवस टिकणार नाही. तीळ चांगले भाजून घेऊन मी एका ताटामध्ये काढून ठेवले थंड होण्यासाठी. आता इथे आपण शेंगदाणे घेऊ. शेंगदाणे व्यवस्थित असे भाजायचे आहेत, कारण जर शेंगदाणे कच्चे राहिले तर तुमचे लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत. तर शेंगदाणे भाजण्याची ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे आणि फक्त मोठा गॅस करून आपण मोठा गॅस करून हे शेंगदाणे भाजले तर वरून फक्त ते काळे काळे दिसतात त्याची सालं, पण ते आतून व्यवस्थित भाजले जात नाहीत. तर काय करायचं आपल्याला, गॅसची फ्लेम थोडी बारीकच ठेवायची आणि त्यावरती असे आपल्याला शेंगदाणे थोडा उशीर लागतो, कंटाळा येतो, पण अशाच पद्धतीने व्यवस्थित असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय अगोदरचा कलर आणि शेंगदाण्यांचा नंतरचा कलर व्यवस्थित असे हे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत असे हे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. त्यामुळे काय होतं की लाडू जास्त दिवस आपला टिकला जातो. तर आता हे शेंगदाणे भाजलेले मी एका काढून घेते एका ताटामध्ये आणि ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि याची साली काढून घ्यायची आपल्याला व्यवस्थित साफ करून असं स्वच्छ करून साली काढून एका साईडला तयार करून ठेवायचं आहे. आता इथे मी काय केले, पाव किलो तीळ घेतलेले आहेत, पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पाव किलोच गूळ मी किसणीवरती बारीक असा किसून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला तो मिक्सरमध्ये व्यवस्थित शेंगदाण्यासोबत वाटला जावा. आता इथे काय करायचं, शेंगदाणे मी व्यवस्थित साफ करून घेतलेत आणि त्यासोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे तीळ देखील घातलेले आहेत. तर आपण जास्तीचा पसारा न करता हे लाडू बनवणार आहोत, तर यामध्ये मी थोडेसे तीळ घातलेले आहे, शेंगदाणे घातलेले आहेत आणि यामध्येच आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं बारीक मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. पाकाची कोणतीही झंझट नाही, त्यामुळे अशा पद्धतीने लाडू कोणीही अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेत, कोणीही बनवू शकते आणि कमी वेळात बनवू शकते. तर तुम्ही इथे बघू शकता मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे मिश्रण थोडं आणि हे आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर थोडं छोट्या परातीमध्ये मी हे काढून घेते आणि दुसरे देखील मी जे गूळ होता ते अशाच पद्धतीनं मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. जर तुमचे लाडू अशा पद्धतीने वाटून येत नसतील तर तुम्ही एक दोन वेळा अजून हे मिश्रण जे गुळाचं, शेंगदाण्याचं आणि तिळाचं आहे ते परत एकदा व्यवस्थित फिरवून घ्या, म्हणजे तुमचे लाडू व्यवस्थित येतील. तर मला थोडेसे अखंड तीळ घालायचे आहेत म्हणून हे बाजूला काढून ठेवले होते, ती मी या यामध्ये घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि जे तीळ आपण घातले ते व्यवस्थित ह्या सारणामध्ये मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण याचे लाडू वळायला घेणार आहोत. तर अशा पद्धतीने लाडू वळल्यानंतर आपल्या घरी वयस्कर माणसं असतात किंवा लहान मुलं असतात तर त्यांना हे लाडू खूप उपयोगी पडतात. म्हणजे बाहेरचे लाडू एवढे कडक असतात की ते खाऊ शकत नाहीत. तर अशा पद्धतीनं कमी वेळात तुम्ही घरच्यांसाठी हे लाडू बाहेरून विकत न आणता बनवू शकताय. आता थंडीच्या दिवसांमध्ये असे हे गूळ शेंगदाण्याचे किंवा तिळाचे लाडू शंभर टक्के खाण्याचे आपल्याला जरुरी असते, कारण आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी. तर अशा पद्धतीनं हे लाडू तुम्ही घरीच बनवा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही हे लाडू नक्की घरात बनवून बघा. अगदी शंभर टक्के हे लाडू छान होतात. बघताय हा लाडू तुम्ही किती सुंदर तयार झालेला आहे. थोडासा बाहेर ठेवल्यानंतर अजून हा घट्ट होतो. तर इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. अगदी मऊसूत, मुलांसाठी वगैरे अगदी छान हे लाडू आहे. तर बघा असा एकदम छान नरम हा लाडू झालेला आहे.